काही दिवसांपूर्वी तुम्ही हिंदी आणि पंजाबी ॲक्ट्रेस तसंच बिग बॉस फेम जास्मिन भसीनला लेन्स इन्फेक्शन मुळे डोळ्यातल्या cornea ला दुखापत झाल्याची बातमी पाहिलीच असेल, हो ना? एका शोसाठी लेन्स लावल्यानंतर जॅस्मिनचे डोळे दुखायला लागले. लेन्समुळे डोळ्याच्या cornea ला दुखापत झाली आणि आता दुखापत झाल्यानंतर डॉक्टरांनी चार ते पाच दिवस रिकवर होण्यासाठी लागतील असंही तिला सांगितलं होतं. आता लेन्स वापरताना योग्य ती काळजी घेतली नाही तर असे इन्फेक्शन्स होण्याची शक्यता असते आणि डोळ्यांना अशा प्रकारचे डॅमेजेस होण्याची सुद्धा शक्यता असते, कारण की आपले डोळे अर्थात खूप नाजूक असतात आणि योग्य ती काळजी ही घ्यायलाच हवी. आता हल्ली काय झालंय ना, लेन्सचा ट्रेंड सुरू झालाय आणि लोक चष्मा टाळण्यासाठी किंवा सुंदर दिसण्यासाठी लेन्स वापरतात. बऱ्याचदा मेकअप करण्याच्या आधी सुद्धा हे लेन्स लावले जातात आणि बरेच लोक लेन्सेस रोजच्या रोज सुद्धा वापरतात आणि मग योग्य ती काळजी घेतली नाही तर मग या लेन्सेसचा त्रास होतो किंवा बऱ्याचदा याचे भयानक दुष्परिणाम सुद्धा होतात. त्यामुळे लेन्सेस लावताना नेमकी कोणती काळजी घ्यावी हे आता लगेचच आपण जाणून घेऊयात. नंबर वन, सगळ्यात आधी लेन्सेस लावण्याआधी हात धुवा. अर्थातच कोणतंही काम करताना आपण हातांचा वापर करतो आणि अनेक गोष्टींचा संबंध हा हातांशी येत असतो. आता आपल्या हातांमध्ये सुद्धा ना बारीक जंतू आणि कण बसलेले असतात आणि हात स्वच्छ न करता आपण तसाच हात जर डोळ्यांना लावला तर मग आपल्याला बॅक्टेरियल इन्फेक्शन होण्याचे चान्सेस वाढतात, कारण हातांवरचा जो बॅक्टेरिया असतो तो डोळ्यांमध्ये ट्रान्सफर होतो आणि यामुळे डोळ्यांना त्रास होऊ शकतो. नंबर टू, आपल्याला रोजच्या रोज मस्कारा, काजळ लावण्याची आणि आयलायनर लावण्याची सवय असते, पण जर तुम्ही लेन्स लावत असाल तर नेहमी तुम्हाला नॉन ऑइली आणि वॉटरप्रूफ मस्कारा किंवा लायनर वापरायचं आहे, जेणेकरून ते स्मज नाही होणार आणि ते त्याचे पोपडे असे निघणार नाहीत आणि महत्त्वाचं म्हणजे डोळ्याच्या आतल्या बाजूला ते लायनर किंवा मस्कारा जाणार नाही, कारण ते जे प्रोडक्ट आहे ते जर डोळ्यांच्या आतल्या बाजूला गेलं तर मग इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. ऑल्सो बऱ्याच लोकांना काजळ आतल्या बाजूला लावण्याची सवय असते, म्हणजे आतल्या आयलिडला ते काजळ लावण्याची सवय असते वरच्या बाजूला सुद्धा, पण बऱ्याचदा काय होतं ना, ते जे काजळ आहे ते आत गेलं तर मग ऑफकोर्स प्रोडक्ट आत गेल्यामुळे इन्फेक्शन होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे एकतर नॉन ऑइली आणि वॉटरप्रूफ मेकअप वापरा, त्याचसोबत मेक शुअर करा की तुमचा जो मेकअप आहे तो डोळ्यांच्या आत जात नाहीये. त्याचसोबत अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या प्रोडक्ट्सची एक्सपायरी डेट चेक करा. एक्सपायर्ड झालेले मस्कारा किंवा आयलायनर किंवा कोणतेही I product वापरू नका, कारण त्याने सुद्धा डोळ्यांना त्रास होऊ शकतो आणि मग त्याचे भयंकर दुष्परिणामसुद्धा होऊ शकतात. त्यामुळे प्रत्येक सहा महिन्यांनी आपलं आयलायनर किंवा मस्कारा आणि काजळ बदलत जा. नंबर थ्री, मेकअप करण्याआधी लेन्स लावा आणि मेकअप काढण्याआधी लेन्स काढा. येस, लेन्स लावताना डोळ्याजवळचा भाग तसंच संपूर्ण चेहरा स्वच्छ असणं गरजेचं असतं.
लेन्स लावताना लेन्स डोळ्यांच्या इतर कडांना लागतात, त्यामुळे तो मेकअप लेन्सला लागू शकतो. त्यामुळे मेकअप करण्याआधी लेन्स लावा आणि मेकअप काढण्याआधी लेन्स काढा आणि लेन्स काढताना आपल्या मेकअप असलेल्या स्किनला ते लागणार नाही याची काळजी घ्या. आणि जसं की मी आधी सांगितलं, वॉटरप्रूफ मस्कारा किंवा लायनर वापरा. नंबर फोर, डोळे लाल किंवा सुजले असतील तर लेन्स लावणं टाळा. अशा वेळी डोळ्यांना आरामाची गरज असते आणि त्यावेळेस लेन्स लावले तर डोळ्यांची सूज आणि लालसरपणा जो असतो तो आणखी वाढू शकतो आणि यामुळे आपल्याला भयंकर त्रास होऊ शकतो. नंबर फाईव्ह, आपले कॉस्मेटिक्स प्रोडक्ट्स दुसऱ्या कोणासोबत शेअर करू नका. येस, आपले कॉस्मेटिक प्रोडक्ट जेव्हा आपण कोणाला दुसऱ्याला वापरायला देतो ना, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचे आणि त्यांच्या डोळ्यांवरचे जे बॅक्टेरिया असतात ते त्या मेकअप प्रोडक्टमध्ये येऊ शकतात आणि ते, अ, ते जे बॅक्टेरिया असतात किंवा ते जे जंतू असतात ते पुन्हा तुम्ही जेव्हा ते मेकअप प्रोडक्ट वापरणार तेव्हा ते तुमच्या डोळ्यांमध्ये ट्रान्सफर होऊ शकतात आणि यामुळे तुम्हाला इन्फेक्शन होऊ शकतं. मला माहिती आहे आपण आपल्या बहिणीला किंवा आपल्या मैत्रिणीला नेहमी आपले कॉस्मेटिक प्रोडक्ट शेअर करत असतो किंवा आपण स्वतःसुद्धा दुसऱ्यांचे कॉस्मेटिक प्रोडक्ट वापरू शकतो, पण आपल्या स्किनसाठी किंवा आपल्या डोळ्यांसाठी ते चांगलं नसतं. त्यामुळे ही गोष्ट जेवढी टाळता येईल तेवढं तुमच्यासाठी चांगलं राहील. नंबर सिक्स, डोळे जास्त जोरजोरात चोळू नका. येस, अनेकांना डोळे फार जोरजोरात चोळण्याची सवय असते, पण जेव्हा लेन्स लावलेले असतात ना तेव्हा डोळे चोळल्यावरती ते डिस्प्लेस होऊ शकतात आणि हे डोळ्यांसाठी घातक असू शकतं. त्यामुळे लेन्स लावताना काळजी घ्या, आपले डोळे चोळू नका. नंबर सेवन, लेन्स साफ करण्यासाठी लेन्स सोल्युशन वापरा. येस, लेन्स स्वच्छ ठेवणं फार महत्त्वाचं आहे, कारण सेन्सिटिव्ह असणाऱ्या डोळ्यांवरती खराब किंवा साफ नसलेले लेन्स आपण जर वापरले तर यामुळे इन्फेक्शन होऊ शकतं आणि डोळ्यांना इरिटेशन होऊ शकतं. त्यामुळे लेन्स साफ करण्यासाठी लेन्स सोल्युशनचाच वापर करा. त्याचसोबत तुमच्या लेन्सना स्वच्छ लेन्स केसमध्ये नेहमी ठेवत जा. नंबर एट, लेन्स घालून झोपू नका. येस, कॉन्टॅक्ट लेन्स लावून झोपल्यावरती डोळ्यांना इन्फेक्शन होण्याचा धोका सात ते आठ पटीने वाढतो. त्यामुळे एक्सपर्ट्स रात्री झोपण्यापूर्वी लेन्स काढून झोपण्याचा सल्ला देतात. जेव्हा तुमचे डोळे बंद असतात ना तेव्हा कमी ऑक्सिजन त्यांच्यापर्यंत पोहोचतं आणि इन्फेक्शन होण्याचा जास्त धोका वाढतो. त्यामुळे जसं मी आधी सांगितलं, रात्री झोपण्यापूर्वी लेन्स काढून मगच झोपा. नंबर नाईन, पाण्यात लेन्स वापरू नका. येस, अंघोळ करताना लेन्स वापरू नका आणि पावसाळ्यात तुम्ही जर बाहेर जात असाल, अनेक जण धबधब्यामध्ये फिरायला जातात किंवा पावसात भिजण्यासाठी जातात, अशा वेळेस लेन्सचा वापर अजिबात करू नका, कारण पाण्यामधून सुद्धा जेव्हा तुम्ही लेन्स घातलेले असतात त्यावेळेस डोळ्यांना इन्फेक्शन होण्याचा धोका असतो. अशा प्रकारे लेन्स लावताना वापरताना नेमकी कोणती काळजी घ्यावी हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंय. हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला का हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या जर कोणत्या मैत्रिणी किंवा तुमचे मित्र जर लेन्स वापरत असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा.
त्याचसोबत Lokmat Sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.